नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV. साम संजीवनी या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. डॉक्टर प्रभू यांचे प्रभावी ॲक्युपंक्चर उपचार याविषयी सलग दुसऱ्या भागात आपण चर्चा करतोय आणि त्यासाठी प्रसिद्ध ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर प्रभू, डॉक्टर MB प्रभू आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी डॉक्टर प्रभू यांची थोडक्यात ओळख करून देते, त्यांचा परिचय करून देते. डॉक्टर प्रभू यांनी 1989 सालापासून साई ॲक्युपंक्चर रिसर्च सेंटरची सुरुवात केलेली आहे. तसंच मणक्याचे आजार, गुडघेदुखी, पोटाचे आजार, मासिक पाळी संबंधीचे आजार, डोकेदुखी, दमा, निद्रानाश अशा अनेक प्रकारच्या रोगांवर हमखास औषध आणि हमखास हे आजार मुळापासून बरं करण्यासाठी साई हे एकमेव उपचार केंद्र आहे, ज्याला सार्क असं सुद्धा संबोधलं जातं. गेल्या 36 वर्षात त्यांनी असंख्य रुग्णांना रोगमुक्त केलेला आहे. ॲक्युपंक्चर शास्त्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी डॉक्टर प्रभू हे गोव्यात तसंच इतर राज्यांमध्ये सुद्धा मोफत शिबिरं घेतात. या शिबिरात त्यांनी असंख्य रुग्णांना रोगमुक्त, व्याधीमुक्त केलेलं आहे. एवढंच नाही तर acupuncture the art of healing आणि how to keep oneself healthy यासारखी त्यांची ॲक्युपंक्चर संदर्भातली व्याख्यानंसुद्धा गाजलेली आहेत. डॉक्टर प्रभू यांना वर्ल्ड कप अवॉर्ड तसंच excellent research award, Bharat Jyoti award असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तसंच भारत सेवा रत्न पुरस्कार या पुरस्काराने सुद्धा त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. अमेरिकन बायोलॉजिकल इन्स्टिट्यूटद्वारे प्रकाशित the international directory of distinguished leadership या पुस्तकात त्यांची बायोग्राफी जगातील पहिल्या 30 व्यक्तीत नोंदली गेली आहे. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात आणखी या ॲक्युपंक्चर थेरपीविषयी. डॉक्टर, खरं तर आपल्या जीवनात असे आपण आपल्यापैकी प्रत्येकजण आजारी पडतो डॉक्टर. प्रत्येक एक फेज येते आपल्या आयुष्यात जिथे आपण आपलं स्वास्थ्य किंवा आरोग्याशी संबंधित तक्रारी येतात. तर तुमच्या बाबतीत सुद्धा असं काही घडलं होतं का?
असाध्य रोग माझ्या लाईफमध्ये पुष्कळ आले आणि प्रत्येकावर मी स्वतः उपचार आणि रिसर्च करून त्याच्यातलं उपचार करून चांगलं पण झालो. तर एक अनुभव म्हणजे आमचे खासदार जे आयुष मिनिस्टर होते ते त्यांचे हे आपल्याला घेऊन जात होते. एक स्वामी आहे, त्यांना बघण्यासाठी, म्हणजे त्यांना हेल्थ प्रॉब्लेम होता. तर ते ट्रीटमेंट करायला जात असताना गाडी खड्ड्यात गेली आणि माझी मान टिल्ट झाली आणि इथून स्पाईन पूर्ण बाहेर आला आणि त्याच्यामुळे एवढं सिव्हिअर स्लिप डिस्का झटका बसला की माझा हात तिकडच्या तिकडे लोळा पडला आणि त्याच्यानंतर 3 दिवसात पूर्ण मसल जे आहे ते पूर्ण वेस्ट झाले. माझी बॉडी प्रत्येक डॉक्टरकडे गेलो, एवढंच नाही भारतातच नाही, इवन अमेरिकामध्ये प्रत्येककडे माझी बॉडी घेऊन गेले, हॉस्पिटल माझं बंद. आणि त्याच्यानंतर माझी एवढ्या वेदना मी असा बसून राहत होतो.
पाईप केलं होतं पाणी घ्यायला आणि सोडायला, अशी लाईफ म्हणजे असं हललं तरी असा हात वरती असा यायचा. एवढ्या वेदना, प्रत्येक जे पेशंट मला बघायला येत होते अक्षरशः रडत होते. त्याच्यानंतर मी लास्ट शिर्डीला गेलो आणि साईबाबांना सांगितलं, एवढं माझ्या हातात तुम्ही एवढं काही दिलेलं आहे, जर माझं काम संपलं आहे असं तुम्हाला वाटतं तर याच्या पुढं मी बेडवर राहणार आहे. सर्व डॉक्टरनी सांगितलं होतं लाईफ टाईम बेडवर राहायचं, फक्त टॉयलेटपुरतं उठायचं आणि खाण्या जेवणापुरतं उठायचं. एक स्निजिंग किंवा एक कॉफ म्हणजे एक खोकलासुद्धा आला तर इथून माझं पूर्ण बॉडी लुळी पडणार किंवा मी कोमात जाणार, एवढं वाईट कंडिशन होतं माझं. त्याच्यानंतर मी शिर्डीहून आलो आणि मला स्वप्नात असं दिसलं की मी इथं लांब सुई, रेड हॉट म्हणजे एक लांब सुई तांबडी करून म्हणजे हॉट करून इथं घालतोय आणि त्याच्यात मला हात चांगले होतात ते स्वप्नात. मग मी माझ्या चायनीज डॉक्टरना वगैरे फोन केले असं असं आहे म्हणून, तर ते म्हणाले there is very dangerous area आणि रेड हॉट निडल आणि त्या जागी तू घालूच शकत नाही, पूर्ण बॉडी लुळी पडू शकते. तर मग एक अँड्रू टिऑंग म्हणून आहे, त्यांनी सांगितलं doctor so many your research जे आहे ते आपण आपल्या याच्यात वापरतो जे स्वप्नात आलेले आहे, आता तुझ्यासाठी आलेलं का नाही वापरत, go ahead, I am with you. आता तिथून तो सांगतो, मी माझ्या फॅमिलीला सांगितलं की नाहीतरी माझ्या बॉडीचा काही उपयोग नाही आता. आणि मग मी माझा एक हात चालत होता, त्याच्या रेड हॉट निडल करून मी इथं मार्क आहेत माझे, तर तिथं ते रेड हॉट निडल घातल्या. त्या दिवशी तर मला पूर्ण हातपाय लोळे पडल्यासारखंच वाटलं सुरुवातीला. त्याच्यानंतर मला 1-2 दिवसात हात परत नॉर्मल झाला, हात वरती येत नव्हता, पूर्ण हात वरती आला. आणि करता करता मग मी ट्रीटमेंट करत राहिलो वेगळे वेगळे. त्याच्या 3 महिन्यात मी हात माझा पूर्ण नॉर्मल झाला. नंतर साईबाबांना सांगितल्याप्रमाणे मी गाडी घेऊन पूर्ण शिर्डीपर्यंत गाडी घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर शिर्डीमध्ये पुष्कळ सेवा सुरू केली. एका एका कॅम्पमध्ये तर 700-700 पेशंट मी ट्रीटमेंट करतोय. म्हणजे ज्या माणसाला काहीच होत नव्हतं ते आज माझं हे 22 वर्ष, 2002 ते आता 24 म्हणजे 22 वर्ष नवीन लाईफ आहे.
कोणत्या कोणत्या आजारांवर हे ॲक्युपंक्चर उपचार आपण देऊ शकतो?
इन शॉर्ट म्हणायचं तर आमच्या हॉस्पिटलमध्येचा रेकॉर्ड आहे, when nothing works doctor Prabhu's needle work. जे होत नाही तेव्हा आमच्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही लेवलच्या कुठल्याही केसेस येतात आणि असे हजारो व्हिडिओज बघायला मिळेल की प्रत्येक केसेस आपण चांगल्या करूनच पाठवतो. आता रेग्युलर आमच्या ज्या केसेस आहेत त्या म्हणजे cervical spondylosis, lumbar spondylosis, cervical slip disc, frozen shoulder, गुडघ्यांचे त्रास म्हणजे गुडघे जे झिजतात, विदाऊट सर्जरी विदाऊट औषधं आम्ही त्यांना ट्रीटमेंट करतो. मायग्रेन आहे, वर्टिगो आहे, याच्यावर आमचं शुअर ट्रीटमेंट आहे. रुमॅटॉइड अर्थरायटिस ज्याच्यावर कुठेही उपचार नाही म्हणतात, लोक त्रास काढतात, वेदना घेऊन जीवन काढतात, त्यांच्यासाठी आमचा पूर्ण ट्रीटमेंट आहे. त्याच्यानंतर मासिक पाळीचे त्रास, ज्या आजकाल मुलींना जे रेग्युलर मंथली पिरियड पेन होतात आणि ते कॉमनली असं ठरवतात की हा प्रॉब्लेम तर रेग्युलर सर्वांनाच होतोय, असं नाही आहे. ते पेशंट आमच्याकडे आलं तर आम्ही लगेच त्यांना ट्रीटमेंट करून त्याच्यातून पूर्ण मुक्तता, परत त्यांना मंथली पिरियडची पेन होतच नाही. नंतर व्हाईट डिस्चार्ज, कितीतरी अशा केसेस केलेल्या आहेत ज्यांचे व्हाईट डिस्चार्ज कंटिन्युअस होतात पण त्याच्यावर कुठेही औषधं चालत नाही, तर त्याच्यावर पण आम्ही ॲक्युपंक्चरचा आमचा स्वतःचा रिसर्च आहे, त्याच्यात आपण पूर्ण चांगलं करू शकतो. मुलींना पुष्कळ पिंपल्सचे प्रॉब्लेम असतात. पिंपल्स हे ॲक्च्युली वरून काही केलं तर त्याचं चांगलं होत नाही, कारण वरच्या वरती करून ते फक्त तात्पुरतं होतं, पण आतमधलं रूट कॉज शोधून काढत, नाडी परीक्षा करून त्याच्यावर रूट कॉज ट्रीटमेंट करणं, याच्यातून पूर्ण पिंपल्स नाहीशी होतात. हेअर लॉस आणि डॅन्ड्रफ, पुष्कळ आता मशीन्स आहेत डॅन्ड्रफ काढून टाकतात म्हणून, पण ॲक्च्युली त्याची काही गरज पडत नाही आहे. आतमध्ये काय प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह झाला की डॅन्ड्रफ आणि हेअर लॉसचं पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. असे असाध्य रोग कुठलाही नाव घेतलं किंवा क्रॉनिक डिसऑर्डर म्हटलं की आमचं हॉस्पिटलचं नाव येतं आहे.
खरं तर सर्वसामान्य रुग्ण तर आहेतच, मात्र ह्या ॲक्युपंक्चर थेरपीकडे वळणारे अनेक सेलिब्रिटीज किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गजसुद्धा आहेत आणि हे सगळे लोक म्हणजे अगदी राजकीय क्षेत्रातले किंवा सामाजिक क्षेत्रातले म्हणू नका किंवा सेलिब्रिटीज म्हणू नका, ॲक्टर ॲक्ट्रेसेस म्हणू नका, सगळेजण तुमच्याकडे येतात, ट्रीटमेंट घेतात. तर त्याविषयी थोडंसं सांगा.
आणि तुम्हाला तर तुम्ही सर्वजण ओळखतात मनोहर पर्रिकर, ज्यांना कोणी ओळखत नाही असं नाही, डिफेन्स मिनिस्टर होते, आता नाही ते, पण त्यांना फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम होता.
हां हां. वा.
सुयांना फार घाबरत होते अक्षरशः, पण त्यांचा फ्रोझन शोल्डर एवढा त्रासदायक होता की त्यांना हात वरती काढायला जमत नव्हता. तर आमच्याकडे आले सुरुवातीच्या काळात, तेव्हा ते 3-4 दिवसाच्या आत ते पूर्ण नॉर्मल झाले. परत ते 1-2 वर्षानंतर अमेरिकेला गेले होते मुलाकडे, तेव्हा त्यांना परत डाव्या हाताचा फ्रोझन शोल्डर झाला. त्या डॉक्टरनी त्यांना ॲडमिट करायचं ठरवलं, कारण फार थंड क्लायमेट होतं आणि फार पेन्स होत होते. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं नाही मला जायचं आहे ते डॉक्टर प्रभूकडे, मग माझ्याकडे आले. पण त्याचवेळी थोड्या घटना, पॉलिटिकल घटना झाल्या आणि ती 6 महिनेपर्यंत यायला मिळालं नाही. मग त्यांना लेट झाला. मग त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, सुरुवातीच्या प्रॉब्लेममध्ये मला फक्त 3 दिवसात चांगलं झालं, दुसऱ्या वेळी मला फार टाईम लागला, कारण तो क्रॉनिक झाला होता, पूर्ण स्टीफ झाला होता. तर ते झाले. श्रीपाद नाईक तुम्हाला माहीत असेल, आयुष मिनिस्टर होते, त्यांचा स्वतःला स्लिप डिस्क प्रॉब्लेम झाला होता, बेडवर हालताना सुद्धा त्यांना दुखापत होत होती, एवढं अक्षरशः रडून दिवस काढत होते. मग आमच्याकडे आणलं, ठीक झाले. आज ते पूर्ण फिरतात, म्हणजे गेली 2003 पासून आज 20-21 वर्ष ती चांगलं लाईफ काढतात विदाऊट एनी प्रॉब्लेम. आता तुमच्या महाराष्ट्रातलं जर विचार करू तर दीपक केसरकरची मिसेस पल्लवी केसरकर, तिचा तर विचार केला तर तिला स्लिप डिस्क सिव्हिअर झाला होता आणि ती मग जे जे हॉस्पिटलमध्ये होती, नंतर जसलोक हॉस्पिटलमध्ये गेली, नंतर त्यांना सर्जरी एवढंच ऑप्शन होतं, पण ती करायची नाही म्हणून घरी ती बेडवर अक्षरशः रडत होती.
अच्छा.
मग त्यांनी मला बोलावलं, मी तिथं गेलो, त्याचा पण व्हिडिओ आहे.
हां.
ती तिथं ट्रीटमेंट मी असं केलं की 10 मिनिटात तिला मी चालवलं आहे.
आणि अर्ध्या एक तासात तिला पूर्ण बेंडिंग वगैरे सर्व तिनं केलं. त्यांचा व्हिडिओ पण ऑनलाईनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा तऱ्हेनं कितीतरी मिनिस्टर्स आणि हे लोक आमच्याकडे येतच असतात आणि त्यांना आपण ट्रीटमेंट करतो, म्हणून या सायन्सचं आता रेकॉग्निशन पण झालं आहे.
नक्कीच. तर पल्लवी केसरकर ज्यांनी डॉक्टर प्रभू यांच्याकडे ॲक्युपंक्चर उपचार घेतले होते आणि त्यांची समस्या, त्यांची व्याधी आहे त्यातून त्या मुक्त झाल्या होत्या या ॲक्युपंक्चर उपचारांद्वारे. या पल्लवी केसरकरांची प्रतिक्रिया आमच्याकडे आहे, ती आपण पाहूयात.
मध्ये केरळमध्ये गेले होते. तिथं एक असं गंमत म्हणून मी आयुर्वेदिक पंचकर्माची ट्रीटमेंट घेतली आणि साधारण एक 5-6 दिवसानंतर मला कमरेमध्ये दुखायला सुरू झालं. बेडवरून उठताना किंवा बसताना पायात असह्य वेदना अशी व्हायला लागली आणि मग साधारण मी पेनकिलर वगैरे घेतल्या, पण त्यांनी काहीच उपयोग झालेला नाही. मी तशीच ट्रॅव्हल करून मुंबईला आले. मुंबईला आल्यावर हे दुखणं आणि वाढतच गेलं. एक दिवस मी इतक्या अचानक कळा वाढल्या की मला बेडवरून उठता येईना, कोणतीही हालचाल करता येईना, हा जवळ घेतलेला पाय लांब करता येईना, हात हलवता येईना, जेवायला तोंड म्हणजे मानसुद्धा वाकवता येईना. इतकी मी प्रचंड घाबरली. म्हटलं तर याच्यावर उपाय काय, मला कोण बरं करणार. आणि मग मी अशी झोपलेली असताना माझे मिस्टर आत आले आणि ते म्हणाले, गोव्यावरून डॉक्टर प्रभू आले, त्यांना तुला बघू देत का, ते ॲक्युपंक्चरची चांगली ट्रीटमेंट देतात. आणि त्यांच्याकडे ज्या सुया अवेलेबल होत्या त्यांनी त्यांची ट्रीटमेंट सुरू केली आणि 10-15 मिनिटात असा चमत्कार झाल्यासारखं झालं की मी अगदी म्हणाले की साईबाबाने खरंच तुम्हाला देवासारखं माझ्याकडे पाठवलं, कारण माझं जे दुखणं होतं ते तुम्हाला माहिती नव्हतं आणि तुम्ही सहज म्हणून आमच्याकडे आलेलात. आणि ही ट्रीटमेंट सुरू केली. 10-15 मिनिटातच मला पायाची हालचाल करायला सहज वाटायला लागलं. मग उभी राहिली, मी चालू लागली. वेदना ज्या वाढत वाढत जायच्या त्या अचानक हळूहळू सगळ्या शांत होत गेल्या.
काही त्रास नाही ना?
नाही.
वाकून दाखवा खालती. हॅपी ना? बरं.
यानंतर डॉक्टर प्रभू यांच्याकडनं आपण आणखी जाणून घेणार आहोत ॲक्युपंक्चर थेरपीविषयी आणि त्याच्या उपयोगितेविषयी, तसंच आणखी कोणकोणत्या व्याधींवर आपण ही प्रभावीरित्या वापरू शकतो ते सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी साम संजीवनीमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर साम संजीवनीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर MB प्रभू आपल्यासोबत आहेत, प्रसिद्ध ॲक्युपंक्चर तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत. डॉक्टर MB प्रभू, मला एक सांगा, आपण साधारणतः गोळ्या औषधांचं असं असतं की एकदा घेतल्या की त्या संपल्या की आपण परत जाऊन घेतो, किंवा काही थेरपीज असतात की त्या परत परत घ्याव्या लागतात काही काळापर्यंत किंवा आजन्म, जोपर्यंत ती व्याधी बरी होत नाही तोपर्यंत. पण मला एक सांगा, ॲक्युपंक्चर थेरपीविषयी आपण असं म्हणू शकतो का की एकदा घेतली तरी पुन्हा पुन्हा ती घ्यावी लागते? याविषयी काय सांगाल?
खरं म्हणजे ॲक्युपंक्चर जर ॲक्च्युअल तऱ्हेनं केलं आणि जर रोगमुक्ती केली तर त्याला परत घ्यावं लागत नाही.
हं, हं.
आता चायनामध्ये सुद्धा आता सिम्टॉमॅटिक ट्रीटमेंट म्हणजे पेन किलिंग पॉईंट्स वगैरे लावून ते ट्रीटमेंट करतात. तसं केलं तर परत परत पूर्ण घ्यावं लागतं. भारतात पण असं कितीतरी सेंटर जे आहे ते सर्व मॅक्झिमम पेन किलिंग पॉईंट्स लावतात, म्हणजे दुःख काढायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून पेशंटला परत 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 यावं लागतं. म्हणून आम्ही ऐकतो की एक एक वर्ष, दीड दीड वर्ष केलं हे वगैरे, कारण ते फक्त तात्पुरते जे कुठले पॉईंट कुठं लावायचे कशासाठी एवढंच करून ते ॲक्युपंक्चर करतात.
हं, हं, हं.
पण जर नाडी परीक्षा करून त्याचं रूट कॉज ट्रीटमेंट केलं, रूट कॉज, तर त्याला परत यायची गरज पडत नाही.
हं, हं.
आपण ज्या पेशंटला सांगतो हे ट्रीटमेंट आहे तर त्याला किती वेळ लागणार आहे, किती सिटिंग घ्यावे लागणार, तेवढं पूर्ण ट्रीटमेंट घेतलं तर परत यावं लागत नाही. एक एक्झाम्पल सांगतो. माझ्याकडे आता कमलाक्ष लोटलीकर म्हणून पेशंट आहे, 27 वर्षापूर्वीचा.
हं, हं. हं, हं.
त्याला उचलून आणलं होतं. तो इथं आपल्या मुंबईत त्याचा सर्जरी ठरली होती, पण गॅरंटी नाही म्हणून त्यांना उचलून आणलं होतं. त्यावेळेस मी ट्रीटमेंट केला होता. त्याचा आताचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर तो आजपर्यंत टोटल नॉर्मल आहे, म्हणजे 27 वर्षानंतर पण टोटली फिट अँड फाईन आहे.
हं, हं.
महेश गवळीसारखे कितीतरी पेशंट आहेत की जे क्रिकेट फुटबॉल प्लेयर वगैरे आहेत, त्यांना पण आम्ही ट्रीटमेंट केलं, त्याच्यानंतर ते फुटबॉल खेळू लागले.
हं, हं.
त्याच्यानंतर रघुवीर परब म्हणून आहे, त्याची पण व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकतात. तर त्यांना तर असंच उचलून आणलं होतं कमरेमुळे, आजपर्यंत टोटल नॉर्मल आहे. माझी आई 36 वर्ष झालं, तिला गुडघ्यांचा त्रास होता, मी चांगलं केलं, आजपर्यंत फिट आहे.
हं, हं.
तर माझा एकही पेशंट खरं म्हणजे परत येत नाही.
हं, हं.
त्याची दोन कारणं आहे.
हं, हं.
एक, आम्ही व्याधी चांगली करतो आणि त्यांना निरोगी राहण्यासाठी लेक्चर कंटिन्युअस चालू असतात. पण आमच्या हॉस्पिटलचं एक लॉस असा आहे की आमचं कंटिन्युअस ट्रीटमेंटमध्ये एक ट्रीटमेंट सेशनच्या नंतर आपलं एक बाकी टॉक्स आणि हेल्थ टॉक्स असतात, त्याच्यामुळे त्या पेशंट आणि त्यांचं रिलेटिव्ज आमच्याकडे पेशंट म्हणून येत नाही.
अच्छा.
त्यांना निरोगी राहण्यासाठी काय करायचं आपण शिकवतो, समजलं?
<laughs> हं, हं.
म्हणून ते परत परत करायची काही गरजच पडत नाही. वन्स you get cured.
अच्छा.
आता माझंच तुम्हाला सांगितलं, माझं सर्वायकलचं स्लिप डिस्कचं ऑपरेशन झालं, हे विदाऊट ऑपरेशन मी ट्रीटमेंट केलं स्वतःचं, बरोबर.
हं, हं. हं, हं.
आज मी 23 वर्ष किंवा 22 वर्ष म्हटलं तरी नॉर्मल लाईफ काढतो, आणि नॉर्मल नाही, नॉर्मलपेक्षा भयानक चांगलं चांगलं लाईफ काढतो. काहीही त्रास नसताना मी एवढे पेशंट्स करतोय.
हं, हं.
तर हा जो प्रश्न आहे की परत परत करायची काही गरज पडत नाही. आता जर तुम्हाला आग लागली, बरोबर, आणि मी हात तुझा चांगला केला, परत तुम्ही आगीत हात घातला तर परत करावं लागू शकतं, समजलं?
खरं आहे. अच्छा, अच्छा, अच्छा.
केअर घ्यावं लागतं एवढं.
अच्छा, मला एक सांगा, ॲक्युपंक्चर या आता याची प्रभाविता तर आम्हाला हळूहळू लक्षात येते, पण मला एक सांगा, ॲक्युपंक्चरचा वापर आपण प्रमुख उपचार पद्धती किंवा मेनस्ट्रीम उपचार पद्धती म्हणून करू शकतो का?
खरं म्हणजे माझं तेच म्हणणं आहे, ॲक्युपंक्चरला ऑल्टरनेट मेडिसिन म्हणू नका, कारण it is not alternate. म्हणजे जे होत नाही तरच करायचं, त्याच्यापेक्षा ॲक्युपंक्चर स्टार्टला करा, होत नसेल तर दुसरीकडे जा,
म्हणजे आपण ही मुख्य उपचार पद्धती म्हणून वापरू शकतो.
करूच शकतो. कारण आणि उलट काय आहे की झाड जेव्हा मरतं ना तेव्हा पालवी पानं पडतात, त्याच वेळी पाणी घातलं तर त्याची पालवी परत येते. आमच्याकडे कधी येतात थोडे पेशंट की वरून पूर्ण पालवी झडणार, परत पूर्ण सुकलेलं झाड, त्याच्यातून आम्हाला झाड चांगलं करावं लागतं. याचा अर्थ जर आम्ही सबंध सुकलेलं झाड जर चांगलं करू शकतो तर मग पेशंट जर स्टार्ट कंडिशन आला तर प्रॉब्लेमही येणार नाही.
का नाही चांगलं करू शकत?
आता सिम्पल गुडघ्यांचा त्रास जेव्हा झीज होते सुरुवातीला दुखतं तेव्हा लोक डॉक्टरकडे जातात, कॅल्शियम हे ते नाना तऱ्हेचे उपचार करतात, मग 5-10 वर्षानंतर पूर्ण झिजल्यानंतर आमच्याकडे येतात. त्यातून जर आम्ही चांगलं करू शकतो तर स्टार्टमध्ये त्याला टाईमच लागणार नाही.
सुरुवातीला आल्यावर का नाही? खरंय, खरंय.
कुठलाही पेशंट आता फ्रोझन शोल्डर आहे तो आमच्याकडे ताबडतोब आला तर मी ट्रीटमेंटसुद्धा करत नाही, कॅबिनमध्ये त्याला नाडी परीक्षा करतो, त्याचा शोधून काढतो, काय एक सुई लावून त्याच्या तिकडं तिकडं नॉर्मल करून पाठवतो. असे कितीतरी पेशंट येतात आमच्याकडे की फ्रेशली येतात, कारण गोव्यात नाव झालेलं आहे, काही झालं तर ताबडतोब येतात, मग ताबडतोब त्यांना गुण पण येतो, मग त्यांना कोर्सेस ट्रीटमेंट करायची सुद्धा गरज पडत नाही.
अच्छा, मला एक सांगा, साधारण ॲक्युपंक्चर ट्रीटमेंटनंतर गुण यायला किती कालावधी साधारण लागतो?
खरं तेच आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं तुम्ही फ्रेशला आला तर टाईमच लागत नाही, 10 एक सिटिंग 20 सिटिंगमध्ये पूर्ण नॉर्मल करू शकतो. जर ती क्रॉनिक झाली, औषधं वगैरे त्याच्या भरमसाठ घेतली त्यांनी, त्याच्यानंतर वेगळे वेगळे जे फिजिओथेरपी एक्झरसाइजेस करून करून त्यांचं फिजिकल स्ट्रक्चर किंवा बॉडी मेकॅनिक्स हललेलं असेल तर त्याला नॉर्मलायझेशन करायला टाईम लागतो. त्याच्यात औषधं जी घेतलेली आहेत त्याच्या पूर्ण ऑर्गन्स, लिव्हर, किडनी याच्यासारख्या पुष्कळ गोष्टीवर प्रॉब्लेम्स येतात आणि अशा परिस्थितीत त्यांना त्याच्यातून बाहेर काढणं तेव्हा त्याला टाईम सुरुवातीला बॉडीचं बॅलन्सिंग करणं, एनर्जी बॅलन्सिंग करणं याच्यासाठी त्याची गरज पडते, म्हणून त्याला टाईम लागतो, नाहीतर टाईम लागत नाही, पण होतं चांगलं शुअरली.
अच्छा, म्हणजे समूळ उच्चाटन रोगाचं. नक्कीच.
हां, आणि सुरुवातीला आला तर देवाच्या देणं खरंच फास्ट चांगलं होतं.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचं मला जाणून घ्यायला आवडेल डॉक्टर, की आता खरं तर ही उपचार पद्धती आहे, त्याची प्रभावितासुद्धा आहे, पण बऱ्याचदा अशा होतं की प्रेक्षकांना काही एमर्जन्सी कंडिशन्ससुद्धा येतात, तर त्या एमर्जन्सी कंडिशन्ससाठी काही खास टिप्स तुम्ही आमच्या प्रेक्षकांना द्याल का?
खरं म्हणजे ॲक्युपंक्चर हेच एमर्जन्सीमध्ये उपयोग होतो. <laughs> आणि सांगायचं म्हणजे मी आता फ्लाईटमध्ये जातो तर माझ्या खिशात सुया असतात, मला कोणी अडवत नाही. त्याचं कारण कितीतरी लोकांना फ्लाईटमध्ये मी त्यांचा प्राण वाचवलेला आहे, कारण फ्लाईटमध्ये डॉक्टर बाकीचे असून त्यांच्याकडे औषधं नसतात, खालती जाईपर्यंत त्याचा फार उशीर झालेला असतो, पण आमचं सुई तिथंच असते आपल्या हातात, तिथंच्या तिथं आपण चांगलं करू शकतो. आता प्रेक्षकांसाठी मी एक सांगू शकतो, कुणालाही जर चक्कर आली समजा किंवा एमर्जन्सी झाली आणि पडला, तर तुम्हाला एक सांगतो, इथून इथं फलक्रम आहे ना, इथं याचा 3 भाग करा, त्याचा वरचा 1/3 तिथं नख घेऊन पूर्ण जोरात प्रेस करा, तो उठून उभा राहील 100%, डाऊटच नाही. कारण कितीतरी आम्ही 108चे म्हणजे गोव्यामध्ये वगैरे आहेत किंवा असे कितीतरी माझे लोक आहेत, ते स्वतःसुद्धा कुणाला प्राण वाचवतात. नंतर दुसरा हार्टचा अटॅक आला समजा आणि आम्ही टॉयलेटमध्ये असलो तर आम्ही औषधं घेऊ शकत नाही, पण आपलं बोट आपल्याबरोबर असतं. तर हा पॉईंट जो आहे ना, तर फिंगरचा, तर इथं हा पॉईंट नखाने चांगल्या तऱ्हेने दाबून घ्या, तिकडच्या तिकडं तुम्हाला चांगलं वाटायला लागणार आहे. आणि जर सिव्हिअर अटॅक असेल तर तिथं तुम्ही तोंडाने ब्लीड करू शकतात किंवा तुमच्याकडे काही पिन, हेल्पिन काही असेल ते ह्या पॉईंटला, म्हणजे हा जो पॉईंट आहे तुम्हाला मी दाखवले स्क्रीनवर, तर तिथं तुम्ही ब्लीड करून आपल्या माणसाला सेव्ह करू शकतात. त्याच्यानंतर आम्ही प्रवास करतो तेव्हा आम्हाला कधी नॉशिया होतो किंवा पोटात मळमळ होते, तर त्यावेळेस आपण हा पॉईंट तुम्हाला दाखवला आहे स्क्रीनवर, तर हा पॉईंट 3 फिंगर्स असं सोडून तर त्याच्यावर हा पॉईंट जर मसाज केला, चांगल्या त्यांना प्रेस केला, तिकडच्या तिकडं मळमळणं चालू बंद होतं, हिकअप्स बंद होतात, पोटातले त्रास कमी होतात. मानसिक जर टेन्शन असेल आणि धडधड कलकल वगैरे चालू होतो, पाल्पिटेशन, तर प्रेस ठेवा तुम्ही, तुमच्या तुम्ही करून बघा, प्रॅक्टिस करा, लगेच तुम्हाला त्याच्यातून रिलॅक्सेशन होतं. त्याच्यानंतर आम्ही प्रवास करतो बसमध्ये वगैरे, तर बसमध्ये प्रवास करताना आपल्याला जर मोशन सुरू झालं, काय करू शकतो आपण? काहीच करू शकत नाही. पण मोशन झाला तर तुम्ही आपल्या नाभीमध्ये बोट घालून प्रेस करून पूर्ण असं प्रेस करा, आतमध्ये डीप प्रेस करा, एका मिनिटाच्या आत तुम्हाला म्हणजे मोशन्स कंट्रोल होईल, पोट हलकं वाटेल. अशा कितीतरी गोष्टी तिकडच्या तिकडं चांगलं करण्याच्या मी माझे हेल्थ टॉक असतात, कंटिन्युअस हेल्थ टॉक असतात, फॉरेनमध्ये पण असतात, फॉरेनमध्ये तर भयानक लोकं येतात, तर त्या याच्यामध्ये आपण तो उपयोग लोकांना शिकवतो आणि त्याच्यानंतर ती लोकं करून सांगतात, डॉक्टर आपण असाच याचा प्राण वाचवला, त्याचा प्राण वाचवला, माझ्या घरी असं झालं तसं. हे रेग्युलर म्हणजे ॲक्युपंक्चर औषध नसताना, साईड इफेक्ट नसताना आणि सर्जरी नसताना आपण उपचार करतो आणि लोकांनी शिकायला पाहिजे या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी आहेत त्या.
तर आपण पाहिलं की डॉक्टर प्रभू यांनी ॲक्युपंक्चर थेरपीच्या उपयोगितेविषयी आणि त्याच्या प्रभावीपणाविषयी आपल्याला खूप चांगली वैज्ञानिक पद्धतीने अतिशय सायंटिफिक अशी माहिती दिलेली आहे. डॉक्टर प्रभू, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you.
यानंतर साम संजीवनीमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.